तेल्हारा शहरातील साई मंदिर रोडवर मोकाट कुत्र्यांमुळे घडला अपघात. अडीच वर्षीय बालकासह पिता गंभीर जखमी, अकोला ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. तेल्हारा शहरात कुत्र्यांचा धोकादायक संचार वाढला असून या श्वानांना तात्काळ बंदिस्त करा अशी मागणी सत्तावीस जून रोजी डीसीएन न्यूजवर आपणास पाहावयास मिळाली. आणि या अपघातास जबाबदार तरी कोण राहणार असा खडा सवाल डीसीएन न्यूजच्या पत्रकारांनी आपल्या वृत्तवाहिनीमध्ये मांडला असता दिनांक सत्तावीस जून रोजी
घोडेगाव स्थित येथील रहिवासी प्रदीप तळोकार व त्यांची पत्नी सीमा.
अडीच वर्षांचा मुलगा शिवांश व पाच वर्षीय मुलगी शिवण्या या चौघांचा कुत्र्यामुळे अपघात झाला असून यामध्ये शिवांश यांच्या डोक्याला गंभीर मार लागला असून वडील प्रदीप यांचा पाय गंभीरपणे फ्रॅक्चर झाला. त्यांची पत्नी सीमा व मुलीला गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्या. या अपघातास कारणीभूत नगर परिषद प्रशासनाला धरण्यात का येऊ नये? सद्यस्थितीत तेल्हारा शहरात मोकाट कुत्रे व जनावरांचा सुळसुळाट वाढला असून मुख्य रस्त्यांवर वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. अशा कुत्र्यांना व जनावरांना तात्काळ बंदिस्त करा. शहरात जनावरांच्या कोंडवाड्यांची उभारणी करा किंवा मोकाट जनावरे गोरक्षण संस्थेला सुपूर्त करा. मोकाट कुत्र्यांना पकडून गावाबाहेर सोडा. गावातील काही नागरिक आपली जनावरे मोकाट सोडून रात्री आणि दिवसाला गायींचे दूध काढून त्यापासून काहीही न करता उत्पन्न मिळवत असल्याचे दिसून येत आहे. मात्र सर्वसामान्य नागरिकाला याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नगर परिषद प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून अर्थपूर्ण टक्केवारी मिळविणाऱ्या कामास लक्ष घालीत असल्याचे दिसून येत आहे. तरी या गंभीर बाबीकडे नगर परिषद प्रशासन लक्ष घालेल की एखाद्या अतिशय मोठ्या दुर्घटनेची वाट तर पाहत नाही ना? असे झाल्यास अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी तेल्हारा येथील नागरिकांकडून होत आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.